I miss you tractor, I miss you, I love you.
चला.
साहेब, खाली उतरा तुम्ही. हॅलो.
हॅलो, आवाज येतोय माझा क्लिअर?
हा, बोला.
हा, बँकेतून साहेब बोलतोय मी.
बोला ना.
ट्रॅक्टरचं जे लोन घेतलं होतं ना तुम्ही, त्याचे 7-8 हप्ते बाउन्स झालेले आहे.
हा. हा हा, माहिती आहे ना, झालेत ते. आता काय करावं त्याला?
माहिती आहे?
हम्म.
तरी तुम्ही भरत नाही.
अहो, आता काय सांगू साहेब, या वर्षी लय पाऊस झाला बरं का. अहो, पीक गेलं व्हायला सगळं, काहीच नाही भेटलं हातात, काहीच नाही आलं.
आम्ही ट्रॅक्टरच्या भरोश्यावर तुम्हाला लोन दिलंय, तुमच्या पिकाच्या भरोश्यावर नाही.
अहो, ते सगळं खरं आहे, पण पैसे पाहिजे ना खिशात.
मग ट्रॅक्टर घ्यायचा नाही ना तुम्ही, पैसे नाहीत.
अहो, हे बघा, सध्याला पैसे नाही येत, पुढच्या वर्षी देतो चांगलं पीक आल्यावर. हा.
नाही, असं नाही चालत. दर महिन्याला हप्ता भरायचा राहतो. तुमच्याच्यानी जर होत नव्हतं तर तुम्ही हे करायचं नाही, ट्रॅक्टर घ्यायचा नाही ना मग.
अहो, ठीक आहे ना, पण नाहीये पैसे आता.
आपली जर परिस्थिती नाही ट्रॅक्टर घ्यायची तर एवढी मोठी उडी हाणायची नाही. तेव्हा तुम्हाला वाटलं नाही काही असं?
हे बघा, ते नका सांगू मला बरं का साहेब. जेव्हा पैसे त्यांना माझ्याकडे तेव्हा देतो मी तुम्हाला. हा.
असं नाही चालत. आजच्या आज ट्रॅक्टर वाढायला.
ट्रॅक्टर वाढायला?
हा.
असे लय मोठे मोठे फायनान्स वाले येऊन गेले, धमके देऊन गेले बरं का. ताकद नाही आपल्या ट्रॅक्टरला हात लावायची, कळलं का?
मी धमकी देत नाहीये, मी नियमाने चालतोय.
हा.
तुम्हाला नियमाने सांगतो, मी ट्रॅक्टर ओढून नेईल आजच्या आज.
बर बर, या या, बघू. हम्म?
नाही भरायचे का तुम्हाला पैसे?
अहो, पैसे नाहीत माझ्याकडे, कळत नाही का तुम्हाला?
मग ट्रॅक्टर जमा करून द्या का
हा हा, या, ताकद आहे ना तुमची, हिंमत आहे का? या.
बँकेला ट्रॅक्टर जमा करून द्या मग.
अहो, ठेवा.
अरे.
ट्रॅक्टर वाढायला आली. असे भले भले येऊन गेले. 10 लाख रुपये हे माझ्यावर लोन आहे हा, तरी मी हपकाना ट्रॅक्टर ओढून न्यायला लागली. ताकद आहे का? ते काय एखादी सायकल आहे काय ओढून न्यायला? एवढं सोपं आहे का? हा, या म्हणा, बघतो त्यांच्याकडे.
अरे काय सुहास, काय चाललं?
काय नाही भाऊ.
बरं आहे का?
हा.
अरे बापरे, ट्रॅक्टर इथं ठेवला का?
म्हणजे इथं मग.
अरे, ट्रॅक्टर वावरात लपून ठेव ना, झाकून ठेव ना.
येडाय करतो काय?
अरे फायनान्स आहे ना.
अरे बाबा, दाखवा लागतो लोकाला, हाय बा माझ्याकडे ट्रॅक्टर.
अरे.
घरापाशीच लावा लागतो.
तुला काही माहिती आहे का नाही, कालपासून काय चाललंय गावात, 2-3 दिवसापासून?
काय? हा, चोऱ्या होऊ राहिल्यात माहिती आहे मला.
चोऱ्या नाही.
पण मोटरसायकलीच्या चोऱ्या होऊ राहिल्या, ट्रॅक्टर काय चोराची हिंमत होय? सोपं आहे का ट्रॅक्टर चोरणं?
अरे, फायनान्सवर लोकांनी ट्रॅक्टर घेतली, हप्ते भरले का त्याचे?
हा. तुला सांगू काय?
हा.
माझे 8-9 हप्ते थकलेत.
अरे, पण ट्रॅक्टर नेतील ना.
कोण?
ते फायनान्स वाले.
हा, त्यांच्या बापात एवढा दम दम आहे का? एवढा दम आहे ट्रॅक्टर ओढून न्यायला?
आता बाबूरावकडे ट्रॅक्टर होता.
हा.
बाबूरावचा ओढून नेला.
त्याचा फायनान्स वेगळं होतं, माझं वेगळं आहे.
शिरपतरावचा ओढून नेला.
त्याचं नेला?
त्याचा बी नेला, परवाची गोष्ट आहे. कांगण्याचा बी नेला परवा.
आईला, शिरपतरावचं आणि माझं आहे ना, आम्ही एका दिवशी ट्रॅक्टर घेतलेला आहे, फायनान्स एकच केलेलं आहे.
आणि त्यांचे पण सहा हप्ते थकलेले आहेत फक्त, तुझे त्यांना 8-9 आहे.
हे बघ, दम लागतो दम.
हा.
हा, शिरपतरावचं नेलं असं वडीन ओढून, पण आपल्या ट्रॅक्टरला हात लावून दाखव, त्या साहेबाला म्हणा हातच असा कापून टाकी तू.
हो हो. अरे त्यांच्याकडे लय लोक असतात, टीम ते उचलून नेतात.
आई हे बघ, तू मला शिकू नको, मी माझं बघन.
हा.
ट्रॅक्टर ओढून नेलं नेलं. हा, तू जाय बरं, नको डोकं.
आता मी घेऊन जा तिकडे वावराकडे ने.
तू जाय रे.
अरे सांग, चांगला मित्र म्हणून सांगितलं तुला.
हा हा जाय, बरं झालं सांगितलं, जाय.
घेऊन जा रे तुला मुळे.
जाय ना बाबा तू.
बरं ठीक आहे, बघ बघ तुझं तुला काय करायचं कर.
आईला ते शिरपतरावच्या खरंच ट्रॅक्टर नेला काय उडून? माझं नेते काय कोणी फायनान्स वाले राव. हा, एवढी ताकद होय त्यांच्यात. आपला ट्रॅक्टर, अरे भाऊ एका हप्ता भरणार नाही मी. हा या म्हणा, हात लावा फक्त ट्रॅक्टरला आपल्या. इथंच बसतो आता ट्रॅक्टरवर, कसे ते बघू.
नमस्कार.
बरोबर आहे, तोच नंबर आहे,
तोच आहे का?
काय झालं?
तोच नंबर आहे.
बघा,
हो, इकायचं नाही मला ट्रॅक्टर, इकायचं नाही, आत्ता घेतलाय.
आम्ही ट्रॅक्टर घ्यायला नाही आलोय.
मग द्यायला आले का? बरं ऐका ना, मला एक ट्रॅक्टर घ्यायचा होता अजून, आहे का विकायला कोणाचा?
याचे हप्ते द्या ना पहिले, मग दुसरे स्वप्न पहा.
एक तरी हप्ता भरलाय का हो तुम्ही ह्याचा?
म्हणजे तुम्ही फायनान्स वाले काय?
मग
नाही नाही, वाटायला आलोय आम्ही.
सध्या तुम्हाला बोललो ना फोनवर साहेब, मी पैसे नाही ना राव.
फोनवर काय बोलले?
ही कोणती आणि कोणती पद्धत आहे ही तुमची बोलायची?
रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे, रेकॉर्डिंग.
पहिला घ्या तर घ्या, लोन घ्या तर घ्या, परत त्याचे हप्ते भरू नका, हाय का नाही? आणि अजून आम्हाला जोर दाखवा.
अहो मॅडम, पाऊस जास्त झाला हो, पाऊस पिकच गेलं होऊन आमचं सगळं.
हा ना, तेच ना.
अहो आमच्या वावरातून आहे नदी वाहत होती, नदी, एवढा पाऊस झालाय.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर, नदी वाहत होती बरोबर.
हा हा,
ट्रॅक्टरला घेऊन किती दिवस झाले?
झाला आता 7-8 8-9 महिने झाले.
तेव्हा तुम्ही आम्हाला लिहून दिलं का असं का नदी वाहत असल्यावर आम्ही तुम्हाला हप्ते देणार नाही असं?
अहो मला काय माहित साहेब. बरं जाऊ द्या, मला आहे ना नांगराला जायचंय.
अहो काय नांगराला?
खाली बाय
अहो नांगराला जायचंय आम्हाला.
नागरांनी सर सरक बाजू, सरक बाजू,
तुम्ही हात नका लावू हो. खाली या साहेब, साहेब, हो साहेब खाली या.
खाली या, काय खाली या?
हे बघा तुम्हाला सांगतो, ट्रॅक्टरला हात नाही लावायचा बरं का माझ्या.
हं?
ओ नीट बोलायचा, आम्ही कोण आहेत माहिती आहे ना?
धमक्या देऊ राहिला काय?
हा माहिती आहे तुम्ही साहेब आहेत. हे बघा, तुम्ही आज काही जरी केलं तरी माझ्या रुपया रुपया खिशात नाही, काहीच नाही.
अहो तुमच्या रुपयाचं आम्हाला काहीच घेणं देणं नाही. मग आम्हाला चावी द्या, आम्हाला ट्रॅक्टर घेऊन जाऊन द्या.
चावी चावी ना का- हरली राव.
ऐक, आम्हाला हेच चालू कर.
हरवली? मग तुम्ही आता ट्रॅक्टर घेऊन कुठं चालले होते
ते इथं नांगरायला चाललो होतो, नाही बघत होतो चालू होती की नाही.
बिना चावीचं? हे बघा, असे ना लय लोक आम्हाला येड्यात काढतात. बघ, समजलं ना? आम्ही लय जणांना बघितलंय, त्यामुळे आम्हाला येड्यात काढायचं हे नका करू तुम्ही, सोंग नका करू काही.
तो सारखे ना रोजचे आम्हाला कमीत कमी 20 एक लोक भेटतात. किती रोजचे? आलं का लक्षात?
बरं.
एक जण पार ट्रॅक्टरच्या आडवा झोपला होता, तरी आम्ही घाबरणे त्याच्या अंगावरून घालायला चुकत नाही आम्ही.
हा बरं, एक काम करा, ऐका, 100 500 रुपये घ्या आणि एक काम करा, 3 महिने मला मुदत द्या अजून.
समजलं? हं.
500 रुपये?
हा धरा मॅडम.
दोघात घ्या 200 आहेत आता, 500 नाही. सकाळी होते 500, पण बनेला ना अंडरपॅन्ट आणली, 300 संपले, 200च राहिले.
तुम्हाला काही कळतंय का? आम्ही काय इथं पैसे घ्यायला आलोय आणि हे काय कुणाला देताय तुम्ही?
मॅडम. मॅडम, लाज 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 लूज दिल्याचं त्याच्यावर आहे ना एक कलम ठोकून देऊ.
तुम्हाला.
हा.
अहो मला खरंच लाज वाटू राहिली, हप्ते नाही देऊ राहिलो मी, पण समजून घ्या ना काही गोष्टी.
तुम्ही लाज नाही, तुम्ही बिनलाजी झालेत. एक महिना नाही, तुम्ही 9 महिने हप्ते थकवले.
4 महिने थांबा मॅडम, फक्त 4 महिने.
अरे बाप.
वर्ष होईल, 12 महिन्याचे हप्ते ना. ऐका ना साहेब, मी वन टाइम भरतो.
ए तू सरक रे बाजूला. ए बरं बाजूला चल.
सर सर चला.
अहो ऐका ना.
हे नाटकबाजी झाली तुझी, नाटकबाजी झाली.
अहो साहेब पाया पडतो तुमच्या. अहो असं नका करू
चल चावी दे, चल
चला,
साहेब. साहेब ऐका ना, चावी नाही माझ्याकडं.
चावी दे, चावी दे, चावी दे, चल.
ऐका ना, हे बघा ना, ऐका ना, उतरा खाली तुम्ही, मी जाऊन नाही देणार तुम्हाला.
चावी द्या.
या बाई तू नाटकबाजी नको करू बर का.
ऐका हो, ऐका ना मी काय म्हणतोय.
अ खाली उतरा, उतरा खाली, चला.
हो मॅडम ऐका ना,
हे
पोलिसांना बोलवाल बर का.
पोलिसाला कशाला बोलिता?
हे चुकीचं चुकीचं आहे तुझं हे.
अहो मी काय ट्रॅक्टर का चोरून आणला का राव, पोलिसाला बोल राहील तुम्ही?
मग चोरून नाही आणला ना, मग तुम्ही काय असं येडागत करताय?
असं नका करू, ऐका.
ऐक. तुला मी सांगतो,
हा, तुम्हाला समजत नाही का आम्ही इथं काम करायला आलोय का आम्ही तुमची लपडेबाजी सोडायला आलोय? हा, इकडे
काय चाललंय इकडे?
मी काय म्हणतो,
एवढं का ओरडाओरडी चालली आहे?
ते
कोण आहे तुम्ही?
तुम्ही कोण आहेत?
मी त्यांची बायको आहे.
हा, ही बायको आहे. आणि ह्या कोण आहेत?
आई आई.
आई आहेत.
हे बघा
कळत नाही यांनी हप्ते भरले नाही काय नाही. हा, आणि आता आम्ही ट्रॅक्टर घेऊन चाललो तर अजून आम्हाला जोर दाखवताय.
मग जरा मुदत, पण मुदत वाढवायची ना थोडी, मुदत द्यायची ना.
मॅडम, मॅडम तुम्हाला सांगतो, ऐका एक मिनिट.
काय काय काय?
थोडासा मुद्दा देऊन द्या, आपण काय करणार आहे?
अहो किती महिने? 9 महिने ऑलरेडी झालेत, अजून ते 4 महिने मागतायत.
अहो मॅडम हिचं ऑपरेशन करायचं अपेंडिक्सचं, तरी पैसे नाही हो. त्या फुटन आता थोड्या दिवसात पोटातले. अहो खरंच सांगतो मॅडम, पैसे नाही राव माझ्याकडं.
थोडीशी मुदत द्या, 2 महिन्याची तरी द्या मुदत.
आईचं डोळ्याचं ऑपरेशन करायचं, आईला दिसत नाही. अहो साहेब,
अहो मग हे ट्रॅक्टर घेताना तुम्हाला समजलं नाही का? पहिले तुमचे ऑपरेशन करून घ्यायचे मग ट्रॅक्टर घ्यायचे ना.
अहो मला नाव ठेवते लोक, लोक म्हणते नेलं कंपनीना फायनान्स वाली निवडून ट्रॅक्टर. अहो माझं माझं किती अवघड होईन राव.
हे बघा, हे तुमच्या पर्सनल गोष्टी, ह्याला आम्ही काही हे नाही ना, आम्ही कुठे जबाबदारी आहेत ते.
हे बघ, तुझ्यासारखे तू आहे ना बर का, तू पक्का ढोंगी दिसतोय मला, तुझ्यासारखे लय भेटत आहे आम्हाला.
अहो लय चव जाईन हो गावात माझी. एक तर ट्रॅक्टर घेतलं होतं कधी. अहो ऐका ना, 4 महिने थांबा ना.
ते सोड, चावी दे, चावी दे,
चला घ्या लवकर.
2 महिन्याची मुदत द्या, 2 महिन्याची मुदत द्या,
चावी दे.
2 महिने साहेब, पाया पडतो तुमच्या.
2च महिने.
काय पाय नको पडू तिकडं काढीला तुला.
मॅडम पाया पडतो.
नाही नाही, 2 महिन्याची मुदत,
2 महिने, 2 महिने.
अहो काय करायला लागले तुम्हाला काही कळतंय का?
बाई माणसाजवळ नको जाऊ, वळ इकडं.
मॅडम तुमच्या भावाचं जर ट्रॅक्टर ओढून नेला असतं फायनान्स वाल्याने, तुम्हाला कसं वाटलं असतं?
2 महिन्याची मुदत द्या.
माझ्या भावने अशा हप्त्यानं नसते खाल्ले, समजलं ना?
अहो तुमच्या भावाकडे पैसे असते ना हो, एक भाव गरीब असं समजा तुम्ही.
अरे पैसे नव्हते तर कशाला झक मारायला उद्योग केला का? तुझी जर तुझी अवकात नव्हती तर कशाला घेतलं रे
नाही तर काय,
साहेब
इतक्या वेळच आम्ही लिमिट मध्ये बोलतोय, आम्ही तुमचा मान राखून बोलतोय, पण नाही तुम्ही तर आमच्या डोक्यात बसायला लागले.
नरसळ्या? मग
हे बघा, माझ्या दोन काना माग मारा, काना माग मारा.
तुम्ही 2 महिने
तुम्हाला कळत नाही?
अरे तू
सोडून द्या ना आता सध्या.
तुम्ही त्यांची आई आहे, तुम्ही त्यांची बायको आहे, तुम्हाला भरता येत नाही, मुलगा तर नाही भरू शकत.
ट्रॅक्टर घेतल्यानंतर आमची जर पावसाने शेती गेली, सगळं वाहून गेलं सोयाबीन, तर काय
हा, काहीच नाहीये.
अहो मॅडम, 9 महिने नव्हता पाऊस पडत, आता 2 महिने झाले पाऊस पडतोय, हाय का नाही?
करायचं? नाही जमलं त्याला अजून द्या महिने.
पण पीक पीक होऊन गेलं ना.
तुम्ही तर असं म्हणता ना, उन्हाळा आला पीक जळालं, पावसाळा आला पीक वाहून गेलं, हिवाळा आला थंडी वाजली, मग काय ह्याच ऐकायचं आम्ही?
आम्ही ट्रॅक्टरवर लोन दिलंय.
तुम्हाला जसं बोलता येतं तसं आम्हाला येतं मॅडम बोलता.
ओ आजीबाई, आम्ही ट्रॅक्टरवर लोन दिलंय, आम्ही तुमच्या याच्यावर लोन दिलं नाही, शेतीवर लोन दिलं नाही.
शेतीवरच ट्रॅक्टर चालणार ना, एवढं तर डोकं आहे ना तुम्हाला.
हे बघा ऐका, तुमच्या शेतीची ऑफर चालू होती, पण तुमच्या शेतीवर ऑलरेडी 2-4 स्कीमा तुम्ही काढलेल्या आहे, बरोबर? त्याच्यामुळे तुमच्या शेतीमध्ये ट्रॅक्टर चालणार नाही.
अयो आगा आगा आगा, अयो अयो
त्याची तब्येत बिघडली, त्याला काही झालं ना तर तुम्हाला सोडणार
अरे काय झालं त्यांना?
अयो अयो, पोटात कळ आली.
तुम्हाला सोडणार नाही त्याला काही झालं तर.
अयो
नोटंकी आहे, नोटंकी,
नाही नाही नाही
आगा आगा आगा, आगा,
काय
नाही नाही,
अयो.
नौटंकी, बघा ना किती त्रास होतोय.
हा हे काय?
नोटंकी आहे, असे नाही पाहिले आम्ही.
त्याला काही झालं ना तर पहा बरं का मॅडम तुम्ही.
अहो आताडे कातडे दुखू राहिले पोटात.
ओ आजी, आजी, ओ आजी, गेला
नाही नाही रे, काय झालं रे, काय झालं?
अयो
हा नाटक करतोय.
पाणी आणलं.
हा जर गेला ना, हा जर गेला ना तर याच्या मौतीचा खर्च मी करेल.
हागून आलो मी साहेब.
ओ
साहेब हागून आलो मी. आयो
हाग नाही इथं, इथं हाग, हो.
अरे जाऊ द्या ना त्यांना.
अहो इथं कुठे हागता?
इथं हाग, इथं मी भरून नेतो, हाग.
अहो, पाय भरून तुमचा.
मी भरून नेतो, हाग, हाग इथं बस, खोलचे टिकून बस.
अहो
जाऊ दे ना भाऊ
अरे अरे
काय करताय?
त्यांना, जाऊ दे ना,
लाज धर लाज भाड्या.
हा पैसे खायचे तर खायचे, सगळं घ्यायचं तर घ्यायचं, उरावर अजून आमच्याच वर तांगडा करून नाचायचं.
हा हा पैसे घ्यायच्या पैसे घेताना लाज नाही वाटली? हा
अहो आता जाऊ द्या ना राव, 2 महिन्याच अजून मुलं देऊन द्या लास्ट.
जाऊ द्या ना.
अरे तुमची भरायची जर ऐकत नाही ना, तुमची जर लायकी नाही तर तुम्ही घेत्या कशाला वस्तू?
बरं साहेब, तुमच्याकडे वावर आहे ना, मी तुमचं फुकट नांगरून देतो, हा रोटा मारून देतो. हा 4 महिने थांबा, 4 महिने.
चालेल चालेल. सगळं.
अहो अहो
आमच्याकडे 500-600 ट्रॅक्टर वडेले, तो ट्रॅक्टर वाचून आडलं नाही आमचं.
नाही पण मी चालितो ना, मी
मला नाही शिकू राहिला. शहाणा बनू नको,
डिझेल टाकून.
शहाणा बनू नको. डिझेल डिझेल काही गरज नाही आमचं. डिझेल डिझेल काढलं आणि ट्रॅक्टर वडेल तर नुसते वडेल ट्रॅक्टर इथं तरी टँकर भरल.
मॅडम तुमची तर काही काम आहे का मला? मी येतो भांडे धुणे करायला, मग बायकून मी येतो.
नाही, मी येते ना.
नाही हो, नाही,
हा मी
हा
ए
आम्ही काम
करेल.
तुम्ही नाटकबाजी बंद करा रे, चावी दे, चावी दे
करतो, चला.
तुमच्या घरी मै आई येईन भांडे धुणीला, आणि मॅडम तुमच्या घरी मै बायको येईन.
तू चावी दे,
हा
अहो काय बिनलाजवानी
हा
तू ट्रॅक्टर घे.
बोलताय?
ए ट्रॅक्टर घे.
चावी चावी नाही ना, हरली चावी.
एक मिनिट थांबा सर, तुम्हाला माहिती आहे तुम्ही जे बोलताय ना धुणं भांडी वगैरे, ते आमचं काय नाही येते, तुम्ही आमचे पैसे नाही घेतले, पण आम्ही आमचं काम तर पूर्ण करणारच ना.
नाही मुदत वाढून घ्या ना वरच्या साहेबाला बोलून.
हा थोडासा.
अहो पण आम्ही कसं बोलणार, आम्हाला जे काम दिलं आम्ही ते करणारच ना हो. आम्ही काय मुद्दाम थोडी ना करतोय हे सगळं.
मॅडम जाऊ द्या आता, फक्त 2 महिन्याची मुदत द्या.
हे बघ, तुला तुला मी सांगतो मावशी, ऐका बा, मुदत वाढवून दिली असती बरं का.
नाही नाही
अजून कमीत कमी 4-8 दिवस आम्ही वेळ दिला असता, पण याचं जे बोलणं आहे, बोलणं गमेंडी वृत्तीचं बोलणं आहे.
जाऊ द्या, चुकला असल, चुकला असल,
अहो जाऊ द्या ना राव आता, सोडा ना.
हा तू माफी मागायला तयार असेल तर आम्ही 4 दिवस थांबतो.
चुकला असेल, जाऊ द्या. आम्ही माफी मागतो, जाऊ द्या,
तुम्ही नाही, तो जर माफी मागित असेल तर 4
हा
जाऊ द्या,
दिवस मी थांबायला तयार आहे.
दोन महिने, 2 महिने, 2 महिने,
जाऊ द्या, माफी माग.
2 महिने फक्त 4 दिवस.
2 महिने साहेब.
4 दिवसात तुला काय नागरायचं असेल नागरून घे.
अहो नाही, 4 दिवसात नाही होणार पैसे ऍडजस्ट राव.
ओ सर मी काय म्हणते, मला असं वाटतंय ह्यांच्याकडून काय होणार नाहीये, ट्रॅक्टर घ्या चला.
ट्रॅक्टर घे, ट्रॅक्टर घे, चला बँकेला जमा करून दे,
चावी नाही ना, चावी.
चावी नाहीये.
बँकेला जमा करून दे.
अहो चावी नाही साहेब.
खरंच चावी नाही हो.
चावी द्या लवकर.
चावी नाही ना साहेब.
चावी बोलून घेतो, दुसरी चावी बोलून घेतो.
एक मिनिट, त्यांच्या खिशात बघा.
नाही, खिशात नाहीये.
खिशा चेक करा सर.
अहो नाहीये साहेब.
चावी दाखव.
साहेब, अहो साहेब,
फरक नाटक अरे मुस्काटात देईल. ही काय?
अहो साहेब, अयो, अहो
हे काय रे?
चला
मा ट्रॅक्टर. हो अहो, मी लय सोन्यासारखं जपलं होतं. मी आंघोळ करीत नव्हतो पण ट्रॅक्टरला रोज धुवायचो मी साहेब. I miss you tractor, I miss you, I love you.
काय करतो रे हा?
अरे काय ऐ ऐ नरसळे, वय बाजूला.
चला.
साहेब खाली उतरा, तुम्ही
हा
खाली उतरा.
का
का बरं?
ट्रॅक्टर हे बघा, मी ट्रॅक्टर जाऊन नाही देणार.
ए वय बाजूला.
नका देऊ तुम्ही, तुम्हाला काय वाकडं करायचं करा.
ए ए गाबाळ, वय बाजूला.
ओ घ्या.
तुम्हाला जर ट्रॅक्टर घेऊन जायचा असेल तर तुम्हाला माझ्या अंगावरून ट्रॅक्टर न्यावं लागन.
हा नेऊ.
येऊ द्या ट्रॅक्टर, येऊ द्या,
अरे नको.
ओ चला
घाला माझ्या बोकंडी, येऊ द्या,
चला.
बोलते का बसा, उठा.
अरे राहू द्या ना. ए
येऊ द्या,
चालेल,
बाबा, मी तुझ्या पाया
साहेब राहू दे ना.
हा
पडते.
अंगावर जा ना त्याच्या.
अहो हे फक्त नखरे असतात.
अहो मॅडम, मी तुमच्या पाया पडते हो, माझ्या पोराला नका हो असं करू.
प्लीज पाया पडते तुमच्या, नको.
घाल घाल अंगावरून,
नका ना.
उठा तुम्ही, काय करताय?
मॅडम मेला तर आपल्या अंगावर येईल ना.
अहो मॅडम नका हो, मी पाय पदर पसरते हो मॅडम, नका हो असं करू.
जाऊ द्या ना सर.
अहो सोडा हो माझ्या पोराला मॅडम, असं नका हो करू.
व्हिडिओ न करते हो. एक एक आईची माया पण जपली पाहिजे हो आपण.
अहो मॅडम, माझं वानिकिनीचं लेकरू आहे हो मॅडम, असं नका ना करू, असं नका करू हो. मी पदर पासून भीक मागते, नका त्या पोराला असं करू तुम्ही.
नको करू ना मॅडम, प्लीज.
घाला अंगावरून, घाला.
नका, गप रे.
काय सांग ना.
नका हो मॅडम, असं नका हो करू माझ्या लेकराला, असं नका करू मॅडम.
मॅडम हे बा,
अहो माझं वानिकिनीचं लेकरू आहे मॅडम, असं नका
एक एक
ओ जरा थांबा, बडबड बंद करा.
मॅडम ऐका ना, आपण आहे ना एक एक आईच्या भावना समजल्या पाहिजे. जाऊ द्या आता. एखादी केस माणुसकीची काढावं लागेल मॅडम आपल्याला.
अहो सर पण आपलं काम आहे ना.
तिचं काम बाजूला ठेवू, एखादी केस माणुसकीची काढू आपण. जाऊ द्या,
अहो पण हे बावळट माणूस दिसतंय हो.
अहो मॅडम, असं नका हो करू,
जाऊ द्या. ती आई किती तुळतुळ करते.
नका हो असं करू मॅडम, नका
जाऊ दे.
ते बघा ना, ते उठत पण नाहीये.
हो. तेव्हा ते डोकं आपटून घेतोय तो, असं नका हो करू मॅडम.
ए उठ, ए उठ रे, उठ उठ
मग नरड्या खाली, मी चाकाच्या खाली झोपतो, नरड्यावरून चाक घाला माया.
त्याला काय कोण आहे आमचं?
उठ उठ
नाही नाही नाही, उठा उठा उठा.
नाही नाही नाही
उठ उठ
अहो बघा ना ते.
मेंदूचा चेंदा मेंदा करा माया मेंदूचा.
नाही हो मॅडम, असं नका हो करू, असं नका.
उठ उठ उठ
मेलो तरी जमल पण ट्रॅक्टर नाही जाऊन देणार मी.
उठ. बरं मी काय म्हणतो मावशी, किती दिवस पाहिजे म्हणून तुम्हाला?
2 महिने पाहिजे ना.
2 महिने तरी.
2 महिने. 2 महिने, 2 महिन्यात जर, 2 महिन्यात जर तुम्ही दिले नाही तर आज जशी मी चावी तुम्हाला आता देतोय तशीच चावी मला द्या, चालेल?
आमचं सोयाबीन निघालं का? हा चालेल चालेल चालेल
एक एक माणुसकी म्हणून आम्ही करतोय, नाही तर हे आमच्या रूलच्या खिलाफ आहे.
चालेल चालेल.
तुमचे खूप खूप आभार हा.
खूप खूप आभारी आहे तुमचे, खूप आभारी आहे.
एक मिनिट सर मी बोलते. हे बघा आता 2 महिन्याची मुदत देतोय आम्ही तुम्हाला, पण लक्षात राहून द्या 2 महिन्यानंतर हे जर नखरे केले तर आता ना घातले नाही आम्ही ट्रॅक्टर तुमच्या नाड्यावरून, नंतर नक्कीच घालू, लक्षात ठेवायचं.
हा,
जमल मॅडम.
हा,
शेवटची संधी आता ही.
दोन दोन महिन्यांनी मी सगळे हप्ते भरतो.
आणि तेव्हा बोलायचं नाही हगायला आली मुतायला आली, गप्प पैसे ठेवायचे इथं, समजलं ना?
नाही. नाही, आता नाही.
ठेवतील ते, ठेवतील ठेवतील मॅडम, ठेवतील.
हा, ही जबाबदारी तुमच्यावर पण आहे.
हा,
जर तुम्हीच त्यांना सपोर्ट करताय, जर त्यांनी नाही दिले तर तुम्ही तिघाच्या तिघ आत जाताल बर का, त्यांच्यामुळे तुम्ही पण.
मॅडम हा, आणि ही ना ओढून न्यायची तुमच्या मर्जीने, तुम्ही ओढून दिलंय असं एक सही करायचं, म्हणजे
चालेल चालेल.
2 महिन्यांनी पैसे हा.
पुढच्या वेळेस सही सही करायची गरज पडणार नाही मग.
हम्म.
2 महिन्यांनी हा.
हा, आज जी तारीख आहे त्याच तारखेला आम्ही 2 महिन्यानंतर येणार आहे, लक्षात ठेवायचं.
हा, तुम्ही करा तर खरी. तुम्ही साक्षीदार म्हणून करा.
करा करा.
हम्म.
दोन महिने पुढची व्यवस्था.
2 महिन्यांनी करतो मी.
पण तुम्ही असं वरती
पुढची व्यवस्था म्हणजे पुढे सही घ्यायची काम नाही करायची.
ते काय
नाही नाही, आम्ही असे कोऱ्या कागदावर सह्या नाही करत.
तुम्ही करा, तुम्ही करा.
वरती काय असेल मायना तो लिहून द्या.
अरे आई, कर त्याचे 10 लाख रुपये, 10 लाख रुपये कर्ज आहे, करू दे.
गप रे. आई, आता जाऊ द्या ना. नाही नाही.
घ्या ट्रॅक्टर.
मला माही एक सही घ्या.
नाही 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 नाही, झालं झालं झालं.
हम्म.
तुम्ही टेन्शन ना घेऊ, 2 महिने मुदत द्या. हा, मी ट्रॅक्टर इकितो, म्हणजे इकितो, पण तुमचे पैसे देतो.
हम्म.
हा, तुला विकता तर आला पाहिजे.
ते तुम्हाला काय करायचं, ट्रॅक्टर विका नाही तर घर विका, काय पण विका, पण 2 महिने लक्षात ठेवा.
चला मॅडम, चल. मॅडम चला, दुसरा ट्रॅक्टर जमा करू आपण.
हा
येऊ का मॅडम? आपलं तुम्ही जा मॅडम, धन्यवाद.
हा.
मॅडम चला, मॅडम चला.
बरं झालं मी वाचलो, ट्रॅक्टर वाचलं आपलं.
वाचलं ना बाबा, पण आपल्याला द्यावाच लागणार आहे ते.
हा,
कस काय होते नाटक आपले आ?
नाही, पण आपल्याला ते पैसे द्यावाच लागणार आहे.
ते चांगलं होते पण 2 महिन्यात आता द्या.
ते द्यावा लागते ना मला माहितीये, पण हे बघा नाटक कस काय होतं, ऍक्टिंग कस काय केली आ?
चांगली केली रे तू, पण ते काय
<laughs>
खूप छान.
आहे आता, जाऊ दे आता काय आहे ते जाऊ दे.
काय हा वा, मी काय मारणार नव्हतो. आणि एवढी हिंमत आहे त्यांच्या अंगावरून ट्रॅक्टर घालीत असतं कोणी, कोणता साहेब असलं तरी.
पण ठीक आहे ना, आता 2 महिन्यात ते बोलले ना, ते द्या.
हा, 2 महिने येणारे पैसे माझ्याकडे, तेव्हा देऊन टाकतो.
हा,
पण ते आताच मागत होते पैसे, द्या म्हणत होते.
मग ठीक आहे ना, जाऊ द्या ना, काहीतरी झालं असेल तर.
अरे पण एखादं काही लागलं असतं तुला तर काय करायचं?
काय नाही होत मला. चला, आता ट्रॅक्टर आहे ना, मला चांगलं व्यवस्थित लावावं लागेल.
एखादं काही लागलं विकलं तर.
चला.
हा, ठीक आहे ठीक आहे, आता चला.
हा, चल आता घरात चल.
चला बरं,
बोलू आपण घरात.
नांगरून येतो तेवढा आता.